नमस्कार मित्रांनो, मी अल्पेश अवेरे. मॅगीचा प्लॅन बनवला खरा, पण मॅगीसाठी टोप हा एवढूसा. हापल्ले सगळ्यांची हापल्ली. फायनली आपण गडावरती पोहोचलेलो आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी अल्पेश अवेरे. तर आपलं स्वागत करतो एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आलोय आपला आसनगाव, आपल्या शहापूरमध्ये, आपल्या माहुली किल्ल्यावरती प्रवेशद्वारवरती मी आता उभा आहे. तर आजची तारीख आहे 1/6/2025, जून महिना. जून महिन्याची चाहूल लागतात. आपल्याला माहिती आहे की निसर्ग राजा आपला किती खुलून दिसतो. आणि मी किल्ल्यावरती आपल्याला आलेलो आहे आणि आजची जी भटकंती असणार आहे ती खूप उत्तम असणार आहे. आणि माझा पहिला ब्लॉग आहे, तर तुम्ही जरा समजून घ्या. आता वाजलेले आहेत सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आपण सुरुवात करत आहोत आपल्या ब्लॉगला. तर काही माहिती असेल काही गड किल्ल्याची वगैरे, तर मी तुम्हाला माहिती देतो सर. तर चला,
ठाणे जिल्ह्यात शहापूर आसन गावाजवळ एक दुर्ग त्रिकूट आहे. माहुली, भंडारगड आणि पळसगड मिळून हे बळकट ठाणे तयार झाले आहे. मुद्दाम जाऊन पाहावे असे हे ठिकाण कोणाही निसर्गप्रेमी माणसाला आपल्या निसर्ग सौंदर्याने वेड लावते. अनेक सुळके असलेला लांब लचक असा हा डोंगर माहुली नावाने ओळखला जातो.
वेळ किती लागतो?
तुम्हाला जर किल्ला डिटेलमध्ये बघायचा एखादा, म्हणजे प्रॉपर किल्ला अभ्यास म्हणून, तर मग ह्याला 2 दिवस यायला हवे.
2 दिवस.
2 दिवस.
जर अभ्यास मोहीम करायची असेल तर. जर तुम्हाला नुसता लोकांना न्यायचं आहे, पळवायचं आहे, धाववायचं आणि आणायचं असेल तर एका दिवसात होऊ शकतो.
एका दिवस.
पळसगड, माहुली आणि भंडारगड हे 3 किल्ले आहेत.
तर मी आता आहे मंदिर आहे शिव मंदिर. तर मंदिराच्या मी इथेच उभा आहे. तर मंदिराच्या आतमध्ये मी दर्शन वगैरे घेतलेलं आहे मस्तपैकी, आणि आता आम्ही पुढील प्रवास चालू करणार आहोत. हा, तर वन्यजीव विभाग ठाणे यांच्याकडून आपल्याला प्रति पर्सन 30 रुपयाचे तिकीट आपल्याला काढायला लागते. आणि तुम्हाला मी सांगायचं विसरलो, माझ्यासोबत काही मित्रसुद्धा आहेत. तर अंकेश आहे, ओमकार आहे आणि हा आपला वेद आहे. तर काही मस्ती वगैरे असेल ती सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. तर एन्जॉय करा.
सबस्क्राईब करा माझ्या माझ्या भावाला. पहिला व्लॉग आहे भाई, तुमचा सपोर्ट पाहिजे. तुम कर सकते हो. आसान है, आसान है.
पोहोचलोय आता. पूल आलाय कुठला तरी, आपण पूल बघूया. पुलावरतून जायचं. इथे पावसाळ्यात भरपूर पाणी असतं, मी तुम्हाला दाखवतो. तर हा आहे पूल. आता जून महिना चालू झालाय, तर अजून पाणी तर नाही आहे इथे, पण पावसाळ्यामध्ये पूर्णपणे इथे पाणी असतं. आणि वरती इकडे धबधबा आहे, तर हा धबधबा पूर्णपणे, या धबधब्याचं पाणी या पूर्णपणे नदीमार्गे खाली जातो.
आणि इथे एक आहे की जास्ती पाऊस असला ना की हे आपले माहुली किल्लेवाले आत सोडत नाही, कारण का जो फ्लो असतो ना पावसाचा तो खूप असतो, त्यामुळे बंद करण्यात येतात. तर तुम्ही काळजी घ्या की जास्ती पाऊस नसताना व्हिजिट द्या इथे.
नाश्ता करायला बसलोय आता, थोडंच चालत आलोय आणि पोरांना भूक लागली.
हे बघ, हे समोर इथून बघ. हे
पोरांचा काय लगेच भूक लागते.
पाऊस पडायची वातावरण दिसतंय.
पाऊस पडतोय बोलतो, मला तर वाटत नाही पाऊस पडतोय, पण इथून किल्ल्याचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो.
चटणीमध्ये ना जरा जोर आहे.
समोरच व्ह्यू आहे, इकडे कोपऱ्यामध्ये आहे.
अरे त्याचा पिटला पडला रे बाकीच्या याचा.
मग सांगतोय खाऊन टाका.
हा मग बरोबर म्हणताय.
माझा मित्र काहीतरी शूट करतो. मी तुम्हाला सांगतो इकडे यायचं कसं या किल्ल्यावरती. बघा, आम्ही आलोय मुळात विरारमधून आलोय. विरारमधून आम्ही सकाळी 4 वाजताची ट्रेन पकडली. कितीची पकडली तरी आपण?
4:25 आहे ती.
4:20ची.
हां, 4:20.
4:20ची आम्ही ट्रेन पकडली विरारमधून. दादरवरून आसनगाव ट्रेन पकडली 5:25ची. 5:25ची आसनगाव पकडून आम्ही आलो 7:15 पर्यंत आसनगाव स्टेशन. इथून रिक्षा आहे, आसनगाव स्टेशनवरून तुम्हाला यायला.
250 पर्यंत येतील.
हा, तर जरा बार्गेनिंग केलं, 250 पर्यंत होऊन जाईल. चल आता सुरुवात केलेला आहे. मेल्याने मॅगीचा प्लॅन बनवला खरा, पण मॅगीसाठी टोप हा एवढूसा. परत हा मीच आणलाय.
आणि स्वतःच आणलेलं आहे त्याने.
आणि वाताडी घातला नाही.
<laughs> आणि दुसरी गोष्ट म्हणजे
पहिली गोष्ट म्हणजे त्याने पाणी पण नाही आणलेलं आहे येताना.
दुसऱ्याच्या जीवावर पण रुबाब जो
दुसऱ्याच्या जीवावर आलाय तो
आयजीवर बायजी उदार घेऊन आलेला आहे.
पाणी आणलंय मी, पाणी मोठी बॉटल वेदने आणलं नाही.
आणि त्याला मॅगी खायची आहे.
हा आणि यांना उपटायला आलाय.
ठीक आहे, काही हरकत नाही. वरती आपल्याला पाण्याची बॉटल, आपल्याला पाण्याचं टाका आहे, त्याच्यामध्ये पाणी शुद्ध मिळेल. बघू आपण आता वरती जाऊन. चला, आम्ही मस्त टाइमपास करत, व्हिडिओ काढत, फोटो काढत, कॅमेरा पण आणलेला आहे, कॅमेरामध्ये फोटो काढत वगैरे आम्ही चालतोय. आता आम्ही अर्ध्यापर्यंत पोहोचलोय. तर बघू आता माझ्यासोबत अंकेश आहे, त्याला विचारूया आतापर्यंत कसा होता प्रवास.
जाम बेकार होता. <laughs> सगळा वाटोला लागलाय.
हापडले सगळ्यांची.
अरे नेवर गिव्ह अप.
एक मित्र डाऊन झालाय.
तू कर सकता है.
डाऊन देऊन आपण होत नाही भाई.
तू कर सकता है.
असे कित्येक किल्ले केले आणि झाले. आता कसं वर्क फ्रॉम होम असतं म्हणून जरा लफडा आहे
तर बघा मी आता उभा आहे खाली, किल्ला इथून खूप चांगला दिसतोय. तर बघा मी तुम्हाला सांगतोय, आपण आता जिथे चाललोय माहुली किल्ल्यावरती, shahaji raje, छत्रपती shivaji maharaj आणि जिजाऊ आई यांच्या पदरस्पर्शाने पावन झालेला हा किल्ला आहे आणि आपण त्याच किल्ल्याला भेट द्यायला चाललो. ये तुम्ही आलो कुठं? थांब जरा मला बघू दे. फुल 90 डिग्री आहे रे. मी जेवढे पण ट्रेक केले मला एक ना एक तरी साथीदार मिळतो. तर बघा
भाई. सॅटर्डे संडे बाहेर निघा, घरात बसून आहे ना फक्त पंख्याची सिलिंग बघू शकता, हे ना बघू शकणार तुम्ही.
तर 11 वाजले, तब्बल 4 तासानंतरला वरती आलोय. अजून थोडं बाकी आहे. हा किल्ला आहे, तुम्हाला इथे झेंडा दिसत असेल वरती. थोडंच राहिलंय, दोन मित्र खाली थांबलेत. तर वरती थोडा वेळ थांबलोय, बसलोय जरा, थोडा निसर्गाचा आस्वाद घेतोय. बाकी आपण पुढचा प्रवास बघूच, तोपर्यंत आपण इथला व्ह्यू बघूया. किती मस्त व्ह्यू आहे.
तुम्हाला किल्ल्यावरती येण्यासाठी खूप वाटा बघायला भेटतील. तर काही वाटा अशा आहेत ज्या वाटा आहेत नाहीत, फक्त ते शॉर्टकटसाठी बनवलेल्या आहेत. काही अतिशहाणे असतात त्या मार्गाने जायचा प्रयत्न करतात पण अडकून बसतात किंवा जीवाची हानी होऊ शकते. म्हणून जी मेन वाट आहे त्या वाटेने जायचा प्रयत्न करा आणि त्याच वाटेने जावा, उगा जीवाशी खेळू नका.
आणि आत्ताच एक जण इथे फसलो होतं,
हा, माझा मित्र जात होता पण तेच झालेलं आहे,
तर तुम्ही सावकाश करा. अर्धा तास 2 तास लेट झाला तरी चालेल,
तरी चालेल पण आरामात चाला, वाट बघून चाला, जसं आम्ही जातोय.
लवकर पोचणं हे महत्वाचं नाही,
सुरक्षित पोचणे महत्वाचं आहे.
सुरक्षित पोचणं महत्वाचं.
तर आता आपण आलोय शिडीपाशी. इथे आपल्याला एक शिडी लागते, तर आपल्याला आता शिडी चढून वरती जायचं आहे. तुम्हाला दाखवतो शिडी.
सावकाश चढा.
ही शिडी आहे छोटीशी,
चढताना पण दमायला लागलं.
इथून आपल्याला शिडी चढायची. फायनली आपण गडावरती पोहोचलेलो आहोत. तर आपण एवढे तास प्रवास करून फायनली एकदाच आलो. आता आपण गड फिरायला सुरुवात करूया. गडावरती सर्वप्रथम तुम्हाला बघायला भेटेल ध्वज
भगवेच्या खाली भगवा रंग बसली.
आणि वरतून दिसणारा तुम्हाला सह्याद्री.
ही टोपी मला.
तर आता पाऊस येतोय आणि प्लास्टिकच्या पिशवीमध्ये पूर्ण बॅग वगैरे सर्व पूर्ण गुंडाळून चाललाय मित्र माझा
आयुष्यात काय असलं नसलं तरी चालेल, पण आयुष्यात असा एक मित्र असला पाहिजे, जुगाडू भाई.
जुगाडू. जंगलातून आम्ही चालत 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 चालत
जंगलात चालायची मजा आहे ना वेगळी आहे. काय पण बघ.
वेगळीच, खूप वेगळी. तर जय शिवराय मित्रांनो, आम्ही फायनली गडावरती पोहोचलोच आहोत. आता आपण जिथं पोहोचलो तिथे महाराजांची मूर्ती आहे आणि खाली ते परिसर तुम्ही जर बघाल, इथे महादरवाजाची आम्ही पोहोचलोय, इथे महाराजांची मूर्ती आहे आणि पूर्णपणे तुम्ही जर परिसर बघाल तर हा पूर्णपणे परिसर पूर्णपणे प्रसन्न आहे. इथे तुम्ही बघाल महादेवाची पिंड आहे आणि तिथे आम्ही दर्शन वगैरे घेतलेलं आहे, महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. आणि आता आपण खाली जाऊया थोड्या वेळाने, महादरवाजा तुम्हाला दाखवतो, आपण तो बघूया.
माहुली किल्ला छत्रपती shivaji महाराजांनी 1661 मध्ये मुघलांकडून जिंकून घेतला होता. पुरंदराच्या तहात तो पुन्हा मुघलांकडे गेल्यावर सन 1670 मध्ये मोरोपंतांनी तो परत जिंकून घेतला. असे सांगितले जाते की छत्रपती shivaji महाराजांच्या जन्माच्या 2 दिवसाआधी जिजामाता माहुली किल्ल्यावरती आल्या होत्या. अनेक किल्ल्याप्रमाणे याही किल्ल्याची मूळ उभारणी कोणी केली हे अजून माहीत नाही. भारत सरकारने या किल्ल्याला दिनांक 19 मार्च 1910 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. आसनगाव या रेल्वे स्थानकापासून हा किल्ला फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे.
मी जो आता आहे तो महादरवाजाच्या इथे आहे. तर इथले तुम्ही पाहू शकता, इथे पूर्णपणे आपण जर बघितलं तर शिल्प आहेत, काही शिल्पसुद्धा आहेत इथे. आणि महादरवाजाचा तुम्ही जर आकार बघितला तर पूर्णपणे चांगल्या पद्धतीने आहे. आणि ह्या साईडला तुम्ही जर बघाल तर ह्या देवड्या आहेत जे आपले महाराजांचे मावळे वगैरे होते, तर त्यांच्यासाठी राहण्यासाठी इथे त्यांनी सोय वगैरे केली होती. तर ही पूर्णपणे इथे त्यांच्यासाठी जागा होती. तर आम्ही आता अशा ठिकाणी आहोत, आम्ही महाराजांचं दर्शन वगैरे घेतलेलं आणि जरा वरती आलो इथून. आता खूप भूक लागली, वाजले आता 1 वाजले, किती वाजले? 1 वाजले ना? हा, तर आता दुपारचे 1 वाजले आणि भूक लागली. तर आता आम्ही प्लॅन केला मॅगीचा. मॅगीसाठी आम्ही पूर्णपणे स्टोव वगैरे आणलेला आहे. तर आता आम्ही मॅगी बनवतोय, तर त्याची तुम्हाला दाखवतो कसं काय. हे बघा,
स्पीड स्लो कर ना.
अशा पद्धतीने आम्ही बनवणार आहोत मॅगी.
हो, एकदम स्लो आहे.
आता अंकेश लाकडं नाही दगड घेऊन आलाय,
वारा बघ किती आहे इथे. त्यासाठी खाली पाहिजे, आपण उंचावर आलोय.
चूल मांडतो चूल.
आता आता फक्त एकच दगड हवा इथे.
चूल बांधतोय.
थांब थांब, मी आणतो.
नाही तर एक काम करा, ह्यानं पेटूया असाच लाकडं.
हा लाकड, अरे ही
तर चाललोय लाकडं आणायला आम्ही, वेद आणि मी आम्ही लाकडं आणायला चाललोय. प्रत्येकाला कामं वाटून दिलेली आहेत.
तू कधी
चूल पेटवलं होतं तो पाचचा बरोबर आहे.
आता ठेव ठेव आता.
असा नाही रस्तो रे. हाय ना, हा बरोबर होता इथे. हाय ना, छोटा पडतोय ह्याच्यापेक्षा.
काय पाहिजे तुला? कोण छोटा पडतंय?
पाणी आपली हा फाटी लावून घे, बारीक बारीक दे आधी.
पाणी होतो काय बरोबर?
हा होत पाणी होत, धुव आधी त्याला
थांब थांब, थोडासा थोडा थोडासा.
सांगताय दगड आणली आहेत मी भाई, एमबीएची दगड आहेत ती.
पद्धतशीर
वच.
हे काय पडलं?
तुमच्याकडे स्टोव बघा, पद्धतशीर स्टोव आहे, बंदूक आहे बंदूक.
चल लाव आगला.
पानं आणणार होतास.
कसली पान
मॅगी. दोन शेफ इथे आग पेटवण्याचा प्रयत्न, मेहनत करतात, मेहनत. ये भाई,
कोणती आणलीस तू?
अरे तू एवढीच आणलं ना.
आता भाई मी आता गेली आहे मॅगी आतमध्ये आपल्या कढईत.
आणि पोटात लवकर जाणार आहे,
आता कढईत गेले, थोड्या वेळाने
मसाला टाकलास ना, पहिला मसाला टाकायचा असतो, मसाल्याच्या
पोटात लवकर जाणार आहे.
ब्लॉगरच्या पोटात, इंजिनियरच्या पोटात आणि अंकेशच्या पोटात जाणार.
पाण्यात टाकायचं असतं ते. मसाला पहिला टाक.
अरे हे पण टाक ना, थांब हे टाक.
पहिला मसाला टाकायचा. अरे पहिला मसाला टाकायचा असतो.
अरे काय पण जाणार, पोटातच जाणार आहे, मसाला जाऊन देणार ते जाऊन दे.
अरे
तर आपली मॅगी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता आपल्याकडे <laughs> पानावरती मस्तपैकी मॅगी बनवलेली आहे, म्हणजे ठेवलेली आहे, कारण भांडं वगैरे काय आणलं नव्हतं आम्ही, प्लेट वगैरे.
देसी पान जुगाड.
तर मस्तपैकी निसर्गामध्ये आम्ही मॅगी खातो ना, तर मस्त मजा येते. काय बोलतो?
आणि निसर्गाचा वापर करून.
हा,
आता दुसरा आमचा राऊंड चालू आहे मॅगीचा, तोपर्यंत ही पोटात टाकतो. ठीक आहे. तर इथून आम्ही आता पॅकअप करतोय. कचरा पूर्ण घेतलेला आहे आणि भांड्याचा मस्तपैकी कोळशाचा वापर करून तो धुतलेला आहे. आता वेद पाणी आणतोय, तर बघताय मी एक अशा ठिकाणी आहे, इथून पूर्ण आजूबाजूचा परिसर दिसतोय, लय भारी वाटतंय. आणि माहुली किल्ला हा खूप मोठा आहे. यावर मी जसं की तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललो होतो, त्रिकूट आहे. इथे पळसगड, माहुली किल्ला, भंडारगड असे 3 गड मिळून गड तयार होतो. आणि खाली पाऊस सुद्धा पडतोय, तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही. हा, तर गडावरती जसं की फिरण्यासाठी आपल्याला जर पूर्णपणे डिटेलमध्ये आपल्याला जर बघायचं असेल तर आपल्याला 2 दिवस तरी पाहिजेत. आणि आम्ही जो गड म्हणजे आम्ही पूर्णपणे कव्हर केलेला तो अर्धाच केला आहे मुळात म्हणजे. तर आम्हाला सुद्धा लेट होतं, कारण विरारला जायचं आहे म्हटल्यावरती आम्हाला लवकर जायला लागतं. तर जो बाकीचा जो गड आहे तो आम्ही नक्कीच पुढच्या टायमाला पूर्ण करू. आणि आता मी माझा ब्लॉग थांबवतोय आणि आता घरी जातोय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर
लाईक करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.